न्यू इंग्लिश स्कूल इंदोली या ठिकाणी प्रथमच साकारली शालेय विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक. या उपक्रमाचे उद्घाटन वृक्षारोपण करून करण्यात आले. मोबाईलद्वारे मतदान प्रक्रिया पार पाडण्यात आली. विद्यार्थ्यांनी स्वतः मतदान प्रक्रियेचे कार्य पार पाडले. विद्यार्थ्यांनी स्वतः अर्ज दाखल केले. आचारसंहितेचे पालन करून आपला प्रचार केला. मतदान प्रक्रिया कशी होते, कोणत्या अधिकाऱ्याचे कोणते काम आहे हे समजावून घेतले. मतदान कक्ष कसे असते हे अगोदर समजावून सांगितले. अधिकारी बैठक व्यवस्था व उमेदवारी प्रतिनिधी बैठक व्यवस्था कशी असते हे दाखविले. संविधानाने आपल्याला दिलेला मतदानाचा हक्क आपण कसा बजवावा याचे विद्यार्थ्यांना महत्त्व कळाले. सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने यात सहभाग नोंदविला. विद्यार्थिनींनी पहिल्यांदाच मतदान करून आपला आनंद व्यक्त केला. मतमोजणी प्रक्रिया विद्यार्थ्यांसमवेतच घेण्यात आली. मतमोजणीनंतर विजयी उमेदवाराचे अभिनंदन संस्थेचे चेअरमन माननीय श्री निवासराव निकम आप्पा व संचालक माननीय श्री वसंतराव जंगम यांनी केले. तसेच सर्व सहभागी उमेदवारांचेही अभिनंदन केले. विद्यार्थ्यांना मतदानाचे महत्त्व सांगितले व या उपक्रमामध्ये सहभागी सर्व शिक्षकांचे अभिनंदन करण्यात आले.